ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी शरद पवारांनाच नव्हे तर नरेंद्र मोदी आणि राहुल गांधींना देखील भेटणार छगन भुजबळ. ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही, महायुती असेल किंवा महाआघाडी सांगत असेल तर आम्हालाच काय टार्गेट का, असा सवाल मंत्री छगन भुजबळांनी उपस्थित करत आरक्षणासाठी गोरगरीब जनतेची डोकी फुटत असतील तर आपण शरद पवारच नव्हे तर नरेंद्र मोदी आणि राहुल गांधींना देखील भेटायला जाणार असं देखील मंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्ट करत सगळ्याच पक्षांनी आता आपली भूमिका स्पष्ट करावी असं आवाहन देखील छगन भुजबळ यांनी केलं आहे. ते SANGLI च्या ओबीसी आरक्षण बचाव महाएल्गार मेळाव्यामध्ये बोलत होते. SANGLI मध्ये आज ओबीसी आरक्षण बचावाची हाक देत ओबीसी समाजाच्या वतीनं महाएल्गार मेळाव्याचं आयोजन केलं होतं. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्यासह माजी आमदार प्रकाश शेंडगे, माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, भाजपा आमदार गोपीचंद पडळकर आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाके, इक्बाल अन्सारी, शब्बीर अन्सारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडला. शहरातील तरुण भारत स्टेडियममध्ये पार पडलेल्या या मेळाव्याला ओबीसी समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता आणि या मेळाव्यातून बोलताना छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्यावर निशाणा साधला आहे.
आणि साहेब खरोखरच आजारी होते, काय खोटं सांगायचं कारण नाही. उठल्यावर त्याने मला ताबडतोब बोलवलं. ते पलंगावरच झोपलेले होते. मला विचारलं त्यांनी, कशाला आलात? आवाज खोल गेलेला होता, आजारी होते खरं आहे. मी कधी त्यांना पलंगावर झोपलेलं कधीच पाहिलेलं नव्हतं, पण ते आजारी होते, झोपले होते. पण तोपर्यंत भुजबळांना भेटलेच नाही. दोन ते दोन तास भुजबळ बसून आले. होय, मी दोन तास नाही दहा तास बसलो असतो. कुणासाठी? माझ्या गोर गरीब या ओबीसीच्या लहान लहान घरांवर हल्ले होतात, लहान लहान पोरांची डोकी फोडली जातात, त्यांचे हॉटेल तोडली जातात, त्यांच्या विरुद्ध मारामाऱ्या केल्या जातात, त्यांच्या विरुद्ध कारवाई होत नाही. त्यांच्या संरक्षणासाठी मी जाणार, मी पवार साहेबांकडे जाणार, गरज पडली तर मो-, मोदी साहेबांकडे जाणार, राहुल गांधी कोणाकडे पण जाणार, ह्या गोर गरिबांसाठी जाणार. आणि मी पवार साहेबांना हेच म्हटलं, मी काय काही मागायला मा-, स्वतःसाठी गेलो नाही, मी हेच म्हटलं, पवार साहेब तुम्ही सर्वपक्षीय मिटिंगला आलात नाही, गावागावात लढाया चालू आहे. ते म्हणाले हो, खरं आहे, मी बीडला गेलो होतो, मला काही लोक भेटले, हे मराठ्याचं हॉटेल आहे, त्या हॉटेलात जायचं नाही, ते वंजारी समाजाचं लग्न आहे, मराठ्यांनी जायचं नाही. म्हटलं हे काहीच नाही, डोकी फोडतायत. हा महाराष्ट्र आपल्याला बघायचा आहे का? तुमचं आमचं सगळ्यांचं काम नाही राजकारण. राजकारणाच्या ठिकाणी कोण जिंकणार कोण हरणार ते पाहू, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.